नमस्कार, उमरगा Live आपलं स्वागत आहे. सर्वत्र गौरीची आरास असून अनेक लोकांनी वेगवेगळे देखावे व सजावट केली आहे. उमरगा शहरातील राजु पोतदार यांच्या घरामध्ये वन्य प्राण्याच्या जीवनदर्शन घडवणारा देखावा सादर करण्यात आला होता. लाकडाचा भुसा कोळसा वापरून जंगलातील जमिनीचे स्वरूप तयार करण्यात आले होते. पाणी अडवा पाणी जिरवा योजना ही पर्यावरणपूरक देखावा आकर्षक दिसत होता. जंगलातील झाडे, चिमण्यांचे खोपे, अनेक वेगवेगळे वन्यजीव, वाघ, सिंह, हरिण, अस्वल, हत्ती सर्व काही सजीव असल्याचा भास होत होता. जंगलामधून गेलेला रस्ता हुबेहूब भासत होता. राजु पोतदार यांच्या घरातील त्यांच्या पत्नी, मुले, सुना हे गेल्या 5 वर्षापासून सातत्यपूर्ण असे देखावे गौरीसमोर सजावट करत असतात. घरातील धार्मिक वातावरण अनेक उत्तम देखावे सादर केले आहेत. अचल बेटेल येथील देवस्थानवर त्यांची अपार श्रद्धा असून यापूर्वी त्यांचा देवस्थान यांच्या हुबेहूब प्रतिकृती तयार केल्या आहेत. विमानतळाचा हुबेहूब प्रतिकृती तसेच गणपती पुळे येथील भव्य मंदिर व समुद्र किनाऱ्याची प्रतिकृती केली होती. कलेचा उत्तम देखावा सादर केल्याने सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे.
प्रत्येक वर्षी तुमच्या घरामध्ये नवनवीन देखावे सादर केले जातात, तर या देखाव्याला तुम्ही कशा प्रकारे मदत करता?
तर आम्ही आमच्या घरी आमचे घरचे आणि आमची सुनबाई यांच्या आवडीप्रमाणे प्रत्येक वर्षाला वेगळा वेगळा देखावा असतो आणि त्यांना जे लागणारे साहित्य असतं ते साहित्य त्यांनी सांगतात आम्हाला की या पद्धतीने आम्हाला साहित्य पाहिजे. तर मग आम्ही कुठल्याही परिस्थितीप्रमाणे ते उपलब्ध करून देतो आणि प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या देखाव्यासाठी महिना दोन महिन्यापासूनच त्यांची तयारी असते. त्यासाठी लागणारी जी वस्तू असते ते महिना दोन महिन्यापासूनच आम्ही एक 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 वस्तू असं गोळा करतो आणि त्यांना त्यांच्या इच्छेप्रमाणे पुरवठा करतो आणि त्यांनी त्यांच्या आवडीने ते देखावे सादर करतात. असे 5-7 वर्षापासून देखावे सादर करतात. मागच्या वेळेस खायचे पान, नंतर सुपारी, बडीशोप, हे आपलं काय हळदीची कोंब, नंतर आपले खोबऱ्याचे वाट्या, याच्यापासून देवीची एक मूर्ती तयार केली होती आमची सुनबाई.
म्हणजे टाकाऊ पदार्थापासून.
त्या टाकाऊ पदार्थ आपण पूजा केल्यानंतर ते ब्राह्मण घेऊन जातो, तोच सगळे साहित्य घेऊन ती देवी तयार केली होती. खायच्या पानापासून, सुपारी, हळदीचे कोंब याच्यापासून देवी तयार केली, त्याचा एक देखावा केले होते. आणि नंतर त्याच्या आधी एअरपोर्टवरती जे गर्दी असती विमानाची, त्या पद्धती ते देखील देखावा केले होते. त्याच्यासाठी लागणारे जे छोटे छोटे विमान असतात आणि एअरपोर्टवरती जे हे असते म्हणजे काय लोकांना बसण्यासाठी हे राहण्यासाठी, ते देखील तशा थर्माकोलच्या ह्याच्याप्रमाणे त्यांना मी स्वतःच त्यांना उपलब्ध करून दिले.
ठीक आहे.
यासाठी भुसा वापरतो आम्ही, नंतर पेन्सिल, खडूचा वापर केला जातो आणि टाकाऊपासून टिकाऊ ते संक्रांतीला मिळालेले लोटके राहतात ते आणि कलर, आरशे याचा पण वापर करतो आणि रोडसाठी वापरला जातो. काळ्या कोळशाचं पावडर करून त्याचा रोड तयार केलाय आणि पेन्सिल, खडूचा वापर करून त्या रोडचे काम दाखवलेले आहेत.
हा जो देखावा आहे, जंगलमधले प्राणी वगैरे दाखवलेले आहेत आणि या प्राण्यांचं जे संरक्षण वगैरे म्हणजे जंगल आता तोडली जात आहेत, असं काही म्हणजे दाखवायचं होतं का तुम्हाला त्याच्यामध्ये?
आपण बघतो की आजकाल प्राणी सुरक्षित नाहीयेत, जंगल पण कमी पडत चालले.
त्यामुळे त्यांचं संरक्षण.
झाडे झाडे पण तोडतात सगळे लोक, त्याच्यामुळे रोड पण जंगलातूनच व्हायला लागले.
आपल्याला सर्वात जास्त म्हणजे प्राण्यांची आणि प्रत्येक निसर्गाची जाणीव करून देण्यासाठी आम्ही हे देखावा सादर केला आहे. प्रत्येकांना असं आजकालच्या काळामध्ये प्राणी हे जास्तीत जास्त प्रमाणे मारले जात आहेत, त्यामुळे प्रत्येक जंगलामध्ये असलेले प्राणी हे लहान मुलांना फक्त फोटोतच दाखवावं लागत आहे, त्यांना प्रत्यक्षात प्राण्यांची त्यांना माहिती होत नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी पूर्ण जंगलचा सीन या ठिकाणी दाखवला आहे. त्यामध्ये आम्ही वेगवेगळे प्राणी दाखवलेत आणि त्यानंतर जंगलामध्ये आजकाल काय झालेलं आहे की मोठे मोठे बिल्डिंग आणि त्यामुळे सगळे जंगल नष्ट होत चालले आहेत आणि त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणे वृक्षतोड होत चाललेली आहे आणि सर्वात जास्त प्रमाणे प्राण्यांची हानी आणि त्यांना मारलं जात आहे. त्यामुळे आम्ही हा सीन मानवाला त्या सीन मधून काहीतरी उद्देश मिळावा आणि काहीतरी त्यांना मिळावं की असं पुढे चालून की आपण प्राण्यांची रक्षा केली पाहिजे, प्राण्यांना सांभाळलं पाहिजे. प्रत्येक जणांना निसर्गाची जाणीव करून देण्यासाठी आम्ही हा देखावा दाखवलाय. त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्ही पाणी आडवा पाणी जिरवा हा देखील सीन इथे दाखवण्यात आलेला आहे. त्यामध्ये आम्ही काय दाखवलं की आजकाल जास्त जंगल तोडी झाली असल्यामुळे, झाडी तोड झाली असल्यामुळे निसर्गाची पावसाचं प्रमाण अतिशय कमी झालेलं आहे. त्यामुळे अनेक असे शेतकरी आहेत की ते मारले जात आहेत. त्यामुळे आम्ही इथे पाणी जिरवा आणि पाणी आडवा याचं सीन दाखवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त इंटरनेट आणि मोबाईलच्या वापरामुळे अनेक प्रकारची दूषित,
पक्षी पक्षी मारले जातात, प्रदूषण.
त्यामुळे अनेक पक्षी त्या ठिकाणी मारले जात आहेत. त्याचप्रमाणे आज कावळ्यांची तसेच चिमण्याचीही संख्या जास्तीत जास्त प्रमाणे कमी होतात दिसली जात चाललेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही या जंगलामधून जंगल तोडून सरकारला काय वाटते की जंगले तोडून त्यामध्ये रस्ता बनावे आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी त्या रस्त्याचा सीन दाखवण्यात आलेला आहे आणि दाखवण्यात आलेला आहे. आणि जास्तीत जास्त गाड्यांची संख्या वाढल्यामुळे आजकाल पेट्रोलचे भावही जास्त वाढण्यात आले. पेट्रोलचे भाव जर जास्त वाढत असेल तर आम्हाला जास्तीत जास्त प्रमाणे बैलगाडीचा वापर करावा लागेल असं आम्हाला वाटतंय.
भीमाशंकर, दापोली, अजून गणपतीपुळे, नानस,
त्या ठिकाणचं
अफजलपेठ देवस्थान.
काय दाखवलं होतं त्या ठिकाणचं?
गणपतीपुळेचं गणपती दाखवलं होतं, तिथले समुद्राचं सीन दाखवलं होतं.
अजून दापोलीचं रोड दाखवलं होतं, निसर्ग दाखवलं होतं, अजून नानकचं ते गार्डन दाखवलं होतं सगळं. माळावरचं होतं, अचलपेठ देवस्थान दाखवलं होतं सगळं.
आता या ठिकाणी जो जंगलचा सीन दाखवलेला आहे त्याच्यामध्ये काय दाखवण्याचा प्रयत्न केलाय नेमकं?
हे भीमाशंकरचं दाखवलं,
म्हणजे
गणपतीपुळे, भीमाशंकर, निसर्गाचं सगळं दाखवलंय, प्राणी संग्रहालय, सगळं प्राणी शेतामध्ये, जंगलामधून जायची रोड दाखवले.